आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे दत्त जयंती. तर या दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे ही एक वस्तू. सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होईल आणि करणी बाधा, पितृदोष, नजरदोष दूर होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा देखील आलेली आहे आणि उद्या दत्त जयंती देखील आहे. तर नक्कीच आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मूग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल सूक्ष्म रूप आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्याचा दैत्य म्हटले जात असे. देवगुणातील त्या आसुरी शक्तीचा नष्ट करण्यासाठी केलेला प्रयत्न असफल झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंती दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळतो असं म्हटलं जातं किंवा जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंती साजरा करण्यासाठी आपल्याला दत्त उत्सव 7 दिवस गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील असं म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन कार्यक्रम आयोजन केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप, अगरबत्ती, सुंठवड्याचा प्रसाद वाटवण करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी क्षेत्रात उत्सव विशेष महत्त्वाने उत्साहाने साजरा केला जातो. दत्त श्री गुरुचे करूया ध्यान. तर प्रेमभावे ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्र आले होते. त्यांनी दत्तूची ही उपासना केली होती. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्ताच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्यांची आहे असा. आणि अंत्रेय म्हणजे अंत्री ऋषीचा मुलगा. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित केल्या जातात. मात्र या सगळ्यात कथामध्ये श्री दत्त हे अंत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र विष्णू अवतार आहे असं देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे दत्तात्रयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे, ती अशी आहे. राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अंत्रीने सूर्याच्या राहूच्या मगरीमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अंत्रीच्या या महत्त्व कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अंत्रीच्या घरी जन्म घेतला.
भारतात वैश्य, वैष्णव आणि शांत हे तीन प्रमुख पथ आहे. ती सुमारे हजारे 1200 वर्षापासून दत्तात्रयांची उपासना करत आहेत. संपूर्ण भारतात विशेषतः दत्त आराधनेत उज्ज्वल परंपरा आहे. अनुभव प्रसाद, नाथप्रसाद, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय, श्री दत्त संप्रदाय ही पाच प्रसादे श्री दत्त भक्तांनी उपासना करत आहे. तर आता आपण बघूया, सर्वात पहिले आपल्या देवघरामध्ये दत्ताची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची आपण विधिवत पूजा करून, दत्ताची मूर्ती असेल तर अभिषेक करू वगैरे घ्यायचा आहे आणि ओम आपल्याला दत्तात्रय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे आणि आपल्याला होईल तेवढी उद्या दत्तात्रयांची सेवा करायची आहे, भजन पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे मग ब्रह्मदेव इंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, दत्त येथून राहील, तोच त्रिमूर्ती आहे असे समजले. तर आता आपल्याला ही दत्ताची सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर आपल्याला दत्ताला पिवळ्या वस्तू, पिवळे मिठाई, पिवळे पदार्थ प्रसाद म्हणून ठेवायचे आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला स्नान दानाला अतिशय महत्त्व दिलेले आहे, त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी स्नान दान नक्कीच करा. तर उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या घराचे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी, करणी बाधा, पितृदोष, नजरदोष दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला 5 लवंगा, थोडीसे काळे जे तीळ आहे ते घ्यायचे आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडं खडे मीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि आपल्याला त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे आणि ही वस्तू वाटी घेऊन आपण सर्व घरभर फिरायचं आहे. जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत सर्व ठिकाणी आपण ही वाटी फिरवून आणायची आहे. स्टोर रूम, बाथरूम सगळीकडे ही वाटी सर्व भिंतींना टच करून आणायची आहे आणि टच करून आणल्यानंतर आपल्याला ही वाटी देवाघर समोर घ्यायची आहे. आमच्या घरातील इडा पिडा सर्व दोष अडचणी विघ्न दूर होऊ दे, करणी बाधा पितृदोष आहे ते दूर होऊ दे असं म्हणून परत ती वाटी आपण त्या सर्व वस्तू आपल्या हातामध्ये वंजोळीत घ्यायच्या आहे आणि वंजोळीत घेतल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळेस उतरवायचे आहे आणि उतरवून झाल्यानंतर आपण जसा घड्याळाच्या दिशेने घड्याळाचा काटा फिरतो त्या दिशेने आपण ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे आणि उतरवून घेतल्यानंतर डायरेक्ट घराबाहेर जायचं आहे आणि मनामध्ये प्रार्थना करायची आहे, सर्व दोष अडचणी विघ्न दूर होऊ दे, करणी बाधा पितृदोष नजरदोष दूर होऊ दे अशी मनामध्ये प्रार्थना करत त्या वस्तू आपण डस्टबिनमध्ये किंवा दक्षिण दिशेला टाकून द्यायच्या आहे. असं केल्याने घरातील सर्व दोष अडचणी इडापिडा नजरदोष करणी बाधा पितृदोष नजर दूर होईल आणि घराची प्रगती व्हायला चालू होईल. अनेक अडचणीतून विघ्नातून तुम्हाला सुटका होईल. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा देखील आलेली आहे आणि त्यासोबत दत्त जयंती देखील आहे. दत्त हे दत्ताच्या अवताराचा जन्म झालेला आहे, त्यामुळे दत्त जयंती साजरी केली जाते. तर भगवान विष्णू, महेशा या सर्वांची पूजा केली जाते. तर उद्या आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. कुत्र्याला ही एक वस्तू देखील खाऊ घालायची आहे. असे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा. तर ह्या सर्व वस्तू उतरून टाकल्यानंतर आपल्याला पाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे, म्हणजे आपल्याबरोबर जी नकारात्मकता आहे ती परत घरात प्रवेश करत नाही. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही करायचं आहे. फक्त संध्याकाळीच आपल्याला घरावरून ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहे. अनेक अडचणी, संकटे दूर होईल आणि करणी बाधा, पितृदोष, नजरदोष दूर व्हायला मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.